श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पांढरकवडा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अभिवादन व माल्यार्पणचे आयोजन सांस्कृतिक आणि एन एस एस विभागाद्वारे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस खंडारे तसेच एन एस एस विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर पी एम कनाके उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित असलेल्या डॉक्टर पी एम कनाके यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणाचे संपूर्ण जीवन संघर्ष तसेच समाजासाठी केलेले कार्य याबद्दलची सविस्तर माहिती दिली. या प्रसंगी इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर डी डी जोंधळे यांनी उपस्थित सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तसेच विद्यार्थ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक, आर्थिक, राजकीय कार्याबद्दलची माहिती दिली आणि भीमगीत सुद्धा गायले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस खंडारे यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याबद्दलची सविस्तर माहिती दिली. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस एस सत्तुरवार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले तसेच कार्यक्रमाचे आयोजन नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी ए भाग दोन ची विद्यार्थिनी कुमारी रोशनी अर्के यांनी केले, तर बी ए भाग दोन ची विद्यार्थिनी कुमारी स्वेजल टेकाम यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. सदर कार्यक्रमाप्रसंगी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी आणि कार्यालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर पी जी जोशी यांनी कार्यक्रमाकरिता अनुशासन ठेवण्यास मदत केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कुमारी रोशनी अर्के, कुमारी स्वेजल टेकाम, कुमारी आरती तोडसाम तसेच महाविद्यालयीन कर्मचारी श्री बालाजी यांनी विशेष परिश्रम घेतले. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.
आणि होणं अनिवार्य आहे. अशा महान विभूतींनी जे भारतरत्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न नसून विश्वरत्न आहे, आपल्याला ज्यांनी संविधान दिलं, अशा या महामानवाच्या महापरिनिर्वाण दिना दिनासाठी मी त्यांना त्रिवार वंदन करतो. सर्व सहन केलं आणि ते करत आपल्या समाज बांधवांना कसं समाजाच्या वरच्या स्तरावर आणता येईल यासाठी प्रयत्न केला. आयुष्यभर त्यांनी समाजसेवा, देशसेवा करण्यातच आपलं आयुष्य घालवलं. आपल्याला सन्मानाने जगासाठी आणि आपल्याला समता, स्वातंत्र्य आणि बंधुता हे देण्यासाठी डॉक्टर आंबेडकर यांचं खूप मोठं योगदान आहे. भारताचं जी राज्यघटना आहे ती अनेक रा देशाची राज्यघटनाचा अभ्यास करून अशी एक एकदम उत्कृष्ट अशी राज्यघटना त्यांनी आपल्याला प्रदान केली, देशाला प्रदान केली आणि आतापर्यंत स्वातंत्र्य झाल्यापासून तर आतापर्यंत त्या घटनेच्या भरोश्यावर आपल्याला अनेक सोयीसुविधा आणि समानता प्राप्त झालेली आहे. त्यांनी त्यांच्या समाजासाठी पण अहोरात्र मेहनत घेतली. ज्या समाजाला दिवस रात्र एक प्रकारचा अन्याय सहन करावा लागत होता त्यांना पण त्यांनी आपल्या समाजाला मान देऊन देऊन त्यांना मानाने जगणं शिकवलं. धर्मपरिवर्तनसुद्धा त्यांनी केलं. त्यां ते म्हणाले होते, ज्या मला आलो आहे त्या धर्मात मी मरणार नाही, आणि त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. अनेक आपले अनुयायी यांच्या सहाय्याने अनेक प्रकारचे म्हणजे काळाराम मंदिर असो, अनेक प्रकारचे सत्याग्रह केल्यासारखे आणि अनेक गोष्टींना परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते सक्सेसही झाले. अशा या महामानवाला मी त्रिवार वंदन करतो.
बाबासाहेबांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. सहा डिसेंबर आहे, महापरिनिर्वाण दिन आपण आहे. सत्तुरा सरांनी प्रास्ताविक सांगितलं आहे, त्यांचं जीवन कार्य, त्यांचं चरित्र, त्यांचं भारतीय समाजामध्ये त्यांनी दिलेलं योगदान. डोंगरे सरांनीही त्यांच्या कार्याचा आढावा घेतला, गुणगौरव त्यांनी केला. मित्रांनो, भारताच्या आधुनिक भारताच्या जडणघडणीमध्ये बाबासाहेबांचं योगदान फार आहे, फार मोठं आहे. शैक्षणिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी भारताच्या जडणघडणीमध्ये मोलाचं कार्य केलेलं आहे. त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला मी मानाचा मुजरा करतो आणि महाविद्यालयाच्या वतीने त्यांना आजच्या दिनी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
दिला. हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून ज्या समाजाला गुलामगिरीच्या संकलेतून वर काढण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून त्याला सन्मानाने जीवन जगण्याचे अधिकार बहाल त्यांनी केलेले आहे. तसेच या देशाची घटना लिहून या देशाला जगातील सर्वोच्च लोकशाहीचा सन्मान मिळवून देण्याचं कार्यसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. अहोरात्र मेहनत करून दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस सतत परिश्रम घेऊन विविध देशांच्या लोकशाही व्यवस्थेचा अभ्यास करून या देशाला महान अशी लोकशाही देण्याचं काम सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. या देशातील शोषित, पीडित, वंचित समाजाला सन्मानाने जगण्याचे सर्व हक्क बहाल करून देण्याचं कार्यसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. या देशातील <clears throat> स्त्रियांना पुरुषाच्या बरोबरीचे संपूर्ण हक्क भारतीय राज्यघटनेमध्ये बहाल करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. शोषित, पीडित, वंचित समाजाला, सुस्त झालेल्या समाजाला जागृत करून त्याला सन्मानाने जीवन जगण्याचं. छाती ठोकून सांगू जगाला, छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. जगी झाला ज विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. दीन दुबळ्याची उडवून सुस्ती, चातुर्वर्णाची जिरवून मस्ती. घटनेवर चाले हे राज, ज्ञान वैभव हे त्यालाच साज. ज्याच्या घटनेवर चाले हे राज, ज्ञान वैभव हे त्यालाच साज. कुबेरालाही हो कुबेरालाही, कुबेरालाही वाटावी लाज, असा धनवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. ओझ पाठीसी हे उपकाराच, कस फिटणार त्या युगंधराच. ओझ पाठीसी हे उपकाराच, कस फिटणार त्या युगंधराच. हे रमेशा, हे रमेशा, हे रमेशा त्या प्रभाकराच, कार गुणगान होणार नाही.
छाती ठोक हे सांगू जगाला, छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. जगी झाला ज विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन.